रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
जे हे चरित्र बारकाईनं वाचत असतील, म्हणजे तसे सर्व बारकाईनंच वाचत असतील असं मी समजतो, तरीसुद्धा असं काही वेळेला वाटतं की नरदेहाचा अधिकार स्वये भावे विश्वंभर, परिकरित किंकर बहुतांचा बहुपरी. अनेकांचं अनेक प्रकारचं दास्यत्व केलं, अनेकांचं आणि अनेक प्रकारचं केलं वेळेला पाहिलं. भलती याचे अर्धव करी, कोणा दुरुत्तरे बोलवी, नसताची मोहलावी पाठीमागे. हे सगळं यांना हे 12व्या वर्षी त्यांना कळतं, लक्षात येतं. त्यावरून एक शंका येण्याची शक्यता आहे की हे जर एवढ्या वयात व्हायचं असेल तर आता आमचं कसं व्हायचं? या वयात हे झालं म्हणून त्यांचं एवढं झालं, त्यांना हे सापडलं, ते काय गुरु सापडले, वाटेत प्रभू भेटले, अक्कलकोट स्वामी भेटले, रामकृष्ण भेटले, हे सगळे भेटले त्यांना, तर हे इतक्या लवकर झालं म्हणून तर त्यांच्या आपण म्हटलं तसं भौतसुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी हे असणारच आहे, शंकाच नाही, काहीतरी असलंच पाहिजे. आपण असा विचार करावा या क्षणी आपल्याला तरी एवढं आहे ना, वयाचा प्रश्न नाही. इथे अगदी लहान मुलांपासून आपण वृद्ध थोरांच्यापर्यंत सर्व मंडळी बसलेली आहे. तर या संदर्भात आज बीडकर महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यांनी एक उदाहरण दिले ते लक्षात ठेवण्यासारखे म्हणून त्यांचं स्मरण करतो. आज आपल्याला फक्त अगदी मर्यादित एक 10 मिनटं फक्त अंतरू नये लीलामृत या दृष्टीनं फक्त बघायचे म्हणून. तर <clears throat> हां, ते एकदा असं म्हणालेले आहेत की लोकांची शंका पडते, ह्या कर्मातनं तो परिणाम, त्या कर्मातनं तो परिणाम, असं करत करत आम्ही हे चालत राहणार. तर ती गती नेहमी वर्तुळाकार असते, कर्माची गती वर्तुळाकार असते, भेदून जाणारा एखादा निघतो. तेव्हा ती वर्तुळाकार गती असल्यामुळे त्यातून कर्म, त्यातून कर्म. आता ठीक आहे, प्रापंचिक कर्म आहे, ते हळूहळू हळूहळू कदाचित त्याला बुद्धी झाली तर, सत्संग मिळाला तर, कळलं तर पारमार्थिक कर्म करीत जाईल. पण पुन्हा कर्माचीच गती म्हणजे पुन्हा तिचे परिणाम. वाट्याला मानाला काय अडकलाच की परत वाट्याला कशाचं काय येईल त्या कर्मामुळे हे सुद्धा सांगता येत नाही. तिथेही पुन्हा सत्कर्मात पुन्हा सावधानता नसेल तर पुन्हा कर्म, त्याचा परिणाम. शेवटी काय आहे, काही आपलं राहिलं म्हणून देणं म्हणून यायला लागलं काय आणि घेणं म्हणून यायला लागलं काय, पुन्हा कर्माची गती वर्तुळाकार आहे. त्यामुळे म्हणलं ती गती वर्तुळाकार असल्यामुळं एकदा वर्तुळ काढून पूर्ण झालं की ती सुरुवात कधी केली होती जसं सांगता येत नाही, तसं उगाच त्यात पडू नये काय शोधायला.
वर्तुळ एकदा काढून आपल्यासमोर जर पूर्ण झालेलं असेल, दिसतंय, आपण जन्माला आलो, आपल्याला जन्माचं वर्तुळ तर दिसतंय, जन्माला आलो तिथपासून पुढचं माहिती नाही, पण हे वर्तुळ तर निर्माण झालं म्हणून मी यात आलो आहे. मग आता वर्तुळ कुठून सुरू झालं ह्याची आपल्याला काही चिंता करायचं कारण आहे का? ते काही नाही. मी आत्ता या वर्तुळावर कुठे आहे एवढं बघितलं म्हणजे झालं. तर माझ्या वर्तुळाकार या जन्मातले काय माझ्या वाट्याला असेल ते पुढचं मला काही एवढं दिसत नाही. तिथपर्यंत मला कुठं जायचं हे माहिती आहे, यामुळं कळलं की कुठं जायचं आहे. त्यांना जे 12व्या वर्षी कळतं की ते कदाचित मला 52व्या वर्षी कळलं असेल, नाही तर 42व्या वर्षी कळलं, त्याच्यात काही फरक पडत नाही. मला कुठे जायचं हे कळलं. आता कुठे जायचं हे कळलं, काळ किती आहे हे कळत नाही. वर्तुळाचा अंत या कर्माचा केव्हा होणार हे कळत नाही, पण कर्माचा अंत करण्याची युक्ती कळते ना त्यांच्याकडे जाऊन. तेव्हा ती युक्ती जर साधली तर कधी का ते वर्तुळ पूर्वईना. आयुष्याचा एक शेवटी कालखंड आहे, तो किती आहे माहीत नाही. 42व्याचा 20 आहे का 20व्याचा 40 आहे हे काही कळायला मार्ग नाही. त्या गतीमध्ये मी जात राहतो, त्यावेळेला मी पुन्हा काही निर्माण करीत नाही, एवढं करता येणं शक्य आहे. जिथं बुद्धी झाली, तिथं सावधान झाला, तिथून जर त्यांनी काम केलं तरी त्याला हे काम साधेल. कुठेही तो कुठल्याही क्षणी सावध झाला. आपल्याला मागे स्वामींचं बोलत होतो, टेंबे स्वामींच्याकडे अगदी वयाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आता जाईन कराईन असं असताना सुद्धा आलेल्या माणसाला त्यांनी मुक्ती दिलेली आहे. अर्थात त्यासाठी जे करावं लागेल ते करून पण घेतलं आहे. सगळा त्याग करून येणार असेल तर हे काम होईल, कारण नाहीतरी तसं सगळा त्याग केल्याशिवाय मुक्त होतच नाही. मुक्त याचाच अर्थ मोकळा झालेला. तर मोकळा तो एवढं मागे घेऊन ठेवले त्यांनी, तर मोकळा कसला होतो. मग त्यांनी मनाने घेऊन ठेवले, मताने घेऊन ठेवले, व्यवहाराने घेऊन ठेवले, जमीन जमिनी घेऊन ठेवले, पैसे ठेवले, सोनी नाणी ठेवली आहेत, त्या काळात ते जमीनदार होते, म्हणजे हे सगळं परत आहे. मग आता तो मोकळा कसा व्हायचा? तर ह्या अर्थाने मोकळं होत नाही, म्हणून ते देऊन टाका, मोकळा हो, ते होऊन माझ्याकडे ये, मग हे सगळं करतो. त्या तसं त्या क्षणी त्याला बुद्धी झाली तरी तिथून काही दिवसात हा मार्ग सापडला. कारण तसं मोकळं व्हायला फार वेळ लागत नाही, मनान मोकळं व्हायला जास्त वेळ लागतो. आणि या अर्थाने मोकळं व्हायला जो वेळ लागत नाही म्हणतो आपण, ते नाही कोण म्हणतं ते बनेल. तर ते मोकळं झालं की मोकळं झालं सगळं. मग एकदा दिलं म्हणजे दिलंच असं ज्याचं झालं त्याला तिथेच मोकळा झाला तो खऱ्या अर्थाने. प्रत्यक्षात सुद्धा तो म्हणतो कधी कधी आणायचे तेव्हा आणा, सही देण्याचं कारण मी दिली, दिली म्हणल्यावर दिलेली आहे असं ज्याचं झालेलं आहे तो तिथंच मोकळा झालेला आहे. ते राहिलं तरी चालतं, काय फरक पडत नाही. नाव लावतात लोक आपलं, काय काळजी करायचं कारण नाही, हो की नाही? ते करून घेतात सगळं, नाही केलं असलं तरी. मग आपण जर सोडलेलं असलं तर आपण मोकळे झालो ना, तर त्याचं काय काय करेना, कारण काय शेवटी कोणाला तरी आपण देणार शेवटी. तो त्याचा लावून गेलं, पुढे काय करायचं काय, तो त्याचा प्रश्न झाला. माझा प्रश्न मी सोडलेला आहे आणि कुठे सोडलेलं तो मनाने सोडलेलं आहे आणि व्यवहाराने सोडून यायला सांगितलं, ते शक्य झालं म्हणून तसं शक्य झालं. पण हे 82 वर्षसुद्धा होऊ शकतं आणि असं 12व्या वर्षी बुद्धी होऊन असं पण होऊ शकतो. मनुष्य मुक्त व्हायचं म्हटल्यानंतर त्या अर्थाने मनाने मोकळा होणं, त्यामुळे वयाचा संबंध नाही, वर्तुळाकार गती आहे, सतत नाही राहिलो तर फिरत राहणार एवढं नक्की. ते सर्व म्हणजे ते जे म्हणून त्या अनेक जन्मांचे फेरे काढून इथे आलो आहे, ही गोष्ट आहे ती खरी आहे. कारण ह्याच्यातल्या प्रत्येक योनीतल्या प्रवृत्ती आहेत ना, त्या त्या ठिकाणी आपल्याला दिसतात मनुष्याच्या जन्मातसुद्धा.
मनुष्याच्या जन्मात मनुष्य पशुसारखा हिंस्र असू शकतो. पहिल्या पानावर काय असतं तिकडे, कुठल्याही वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर मनुष्याच्यातल्या पशुत्वाचा आविष्कार कसा झाला आहे ते दिसतं, त्याच्यामुळं काय होतं हे दिसतं, किती प्रकारे होतं, चोरीमारी होऊ दे नाही तर कोण खराबा होऊ दे, काही होऊ दे, ते पशु प्रवृत्तीची लक्षणं आहेत. तर ती त्याच्यात आली ना, म्हणजे याचा अर्थ ट्रेसेस आहेत. आता मला ते दूर करायचं काम झालं, ते मी जास्तीत जास्त जितकं लवकर करेन तितकं लवकर बाहेर पडेन. चक्रातून बाहेर पडणं शक्य आहे, पण ते कळू दे, त्याला करू देत, त्याला अडचणी येऊ देत, त्याला सावरणारे भेटू देत, म्हणून ते हे गुरु भेटतात. त्यासाठी ते म्हणतात इथं अडचण आहे, यांना पडलेलं बरं असं आहे तर नाही पडलो. पण तेवढा निर्धार व्हायला जी मनाची तयारी लागते त्यासाठी जी साधनं सांगितली त्यात हे सत्संग हे साधन आहे, ते हे चालले. त्यामुळं त्यांनी त्यांच्या बुद्धीला हे सगळं आकलन आहे की वेदशास्त्र पठण केले परी देहसुखाने नाडले. वेदशास्त्र पठण झाल्यानंतर खरं सांगायचं तर खरं मुक्तीच आहे. आता ते ज्ञान आहे म्हटल्यानंतर ज्ञानांत मुक्ती आहे, ती व्हायला पाहिजे. पण ज्ञानाचं तो काय करेल हे सांगता येत नाही. त्या अर्थाने ज्ञानाचा पैसा केला तर आज नाही करत, तो पोटापाण्यासाठी केलेला पैसा बाजूला ठेव, पण उरलेला पैसा करतो त्याचं काय, ते ह्यामुळं करतो. मग तो मानाचा पैसा करेल, ज्ञानाचा पैसा करेल, कशाचाही पैसा करेल, म्हणजे कशानेही, म्हणून ते नाडतात. ज्ञान मिळालं आणि मुक्त झालं तर मी नाडला गेलो नाही, ज्ञान मिळालं आणि मुक्त झालो तर त्याचा उपयोग झाला त्या ज्ञानाचा. तेव्हा इथे जे वेदज्ञानाचं उदाहरण त्याने दिलं, वेदशास्त्र पठण केले परी देहसुखाने नाडले. तेव्हा ते जर या कामी वापरलं गेलं, देहसुखाच्या कामी जर वापरलं गेलं तर मी नाडला गेलो. कारण का, तसं तर देहसुखाचं काम प्राण्यांचंही सुरू आहे, त्याच्यात ते वेगळं काय करतात, तेही खातायत पितायत, त्यांनाही फिरावंसं वाटतंय, तेही काय खाताय, म्हणजे त्यांच्या भाषेत नसेल एन्जॉय करायचं, पण आज त्यांच्या भाषेत एन्जॉय करतात खरोखर. तुम्ही बघितलं असेल, ते मांजरं खेळत असतात बघितलं असेल ते, आणि फिरतात फिरतात आपलीच शिफ्टी पकडायला बघतात. तुम्ही बघितलं असेल, म्हणजे आता तुम्ही म्हणाल तुम्ही एवढी मांजरं केव्हा बारकाईने बघितली, मी बघितली. अंगणात जर सकाळी ज्या वेळेला ऊन येतं ना त्यावेळेला अंगणात बघितलं असेल तर मांजराच्या पिल्लं खेळताना अशी गोल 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 सुद्धा फिरतात शेवटी. त्यांना वाटतं आपली शिफ्टी आपण पकडू, तर त्यांना जे वाटतं तसंच काही नाही वाटतं, तर तसं नाही आहे ते, तर तसं गोल फिरून काय उपयोग होत नाही. परिदेह सुखाने नाडले. आता त्यांच्या दृष्टीने ती सुखाची गोष्ट नाही का, त्यांना जर त्रास होत असता तर त्यांनी ते केलं असतं का, ते करणार नाही. त्याचा अर्थ तिथेही देहसुखाचा प्रश्न आहेच. तो ते त्या पद्धतीने सोडवत आहेत, आम्ही आणि वेगळ्या पद्धतीने सोडवतो आहे. म्हणजे शेवटी प्राण्याला नाडलं गेलं तेच मला नाडलं गेलं, दुसरं काय होणार. म्हणून देहसुखाने नाडले. आणि काय होते की जे हे यात देहसुखाच्या कामी जे वापरलं गेलं ते म्हणजे काय हे सांगितलं. कामधेनू पाशी घेतले तक्र जैसे, उभा कामधेनू पुढे ताक मागे ते आहे ना तिकडे तसलंच आहे, ह्याच्यात पॅरलल आहे सगळीकडे. समर्थांचं म्हणणं सुद्धा असंच आहे. कामधेनू पुढे आता ती इच्छिलेलं देते आहे, तिला ताक कशाला मागते, अमृत माग, काय तुम्हाला त्याच्यात काय हायेस्ट काय सुचत असेल ते माग, तर ते मागावं ना. तर तिच्या पुढं म्हणजे ते जसं राजाला गरिबाला राजा प्रसन्न झाला तर त्यांनी घोंगडी मागितली बिनफाटकी, कारण फाटकी घोंगडीची सवय आहे इतकी वर्ष, तर त्यामुळे जास्तीत जास्त काय कल्पना जाऊ शकते ती एवढीच गेली की धड असावी. एखादी घोंगडी घड द्या म्हणले, अरे मी अर्ध राज्य द्यायला तुला तयार आहे, घोंगडी काय मागतो? शेवटी मागणारासुद्धा त्याचीसुद्धा कल्पनेची मर्यादा पडते त्याला. तर तसं ही देहसुखाची मर्यादा पडते. मागून मागून देव प्रसन्न झाला तर माझा एखादा आजार बरा कर, माझा अमुक कर, माझं मुलबाळ आहे, माझं घर आहे, माझं अमुक आहे, तेवढं जरा होऊ दे, तेवढं जरा होऊ दे. पुढं काय होणार? पुढं तो काही मोकळा झाला का? कामधेनूपाशी तक्र मागितली, म्हणजे ताक मागितल्यासारखे ताक तर असंही मिळेल माणसाला प्रपंचात, म्हणजे तक्र जैसे उदाहरणासाठी घ्यायचे. तर या अर्थाने देहसुखाने नाडले कामधेनुपाशी घेतले तक्र जैसे, ऐसा काळाचा महिमा ध्यानी न ये परमात्मा. काय करावं त्याला? जे काळाचाच महिमा असा आहे, काय मागून मागेल, एक इन्क्रिमेंट मागेल, जास्तच परफॉर्मन्स असेल तर म्हणा 2 तरी द्या, त्याची 5ची अपेक्षा आहे, ते 3 देणार म्हणतात, ते 2 देणार म्हणतात, काय म्हणतात ते म्हणतात. तुमच्या प्रपंचाला काय कमी असलं तर तुम्ही 2च्या जागी 3 मागा, तो प्रश्न नाही. प्रपंचाला कमी नाही, मग आता शनिवार रविवारला फिरायला त्याला पैसा पाहिजे, मग त्याच्यात आता त्याला किती किती मागून काय तो सांभाळणार. म्हणजे इथे जायचं आहे आज एवढा पैसा आहे म्हणून 100 किलोमीटरवर गेला, आणखीन पैसा मिळाला आणि 2 दिली तर काय होणार? तो 500 किलोमीटर जाणार, दुसरं काय होणार आहे? बरं तेही समजा गाडीत त्याचंही नसेल तर तो विमानात जाणार. म्हणजे काय, शेवटी घेतलं या हाताने दुसऱ्या हाताने देऊन टाकलं. जे कधी द्यावं लागत नाही आणि जे मिळाल्यावर दुसरं काही मागावं लागत नाही आयुष्यात, ते मागितलं तर मागणारा खरा म्हणायचा. मग देवापाशी काय मागावं? पण हा काळाचा महिमा ध्यानी नये परमात्मा, सुखासक्तीची सीमा झाली असे, सुखाच्या सुद्धा आसक्तीची सीमा झाली असे, असं ते 100 वर्षापूर्वी म्हणाले. आज आपल्या सुखासक्तीची सीमेची कल्पना कुठे गेली? असीम झाली अक्षरशः. तिथं काहीतरी सीमा तरी होती, आज ती पण नाही, कसल्यात नाही, वस्त्रप्रवणात नाही, घरादारात नाही, पैशात नाही, नाहीच सगळं. त्याच्या पुढं अजून काहीतरी आहे. एखादं क्षितिज जसं गाठायला जावं ना, त्यातला प्रकार आहे. लहानपणी ते वाटायचं फिरायला जाताना की आता इथं टेकलं आहे आभाळ, तेवढं एकदा गेलो किती अर्धा किलोमीटरसुद्धा नसते, 1 किलोमीटर असते. एकदा गेलो की ते टेकलेलं आपल्याला बघायला मिळेल, म्हणून 1 किलोमीटर चालत जायचं त्या रस्त्याने. गेलं की तिथून पुढं अजून 1 किलोमीटर जावा. किती किलोमीटर गेल्यावर क्षितिज आपल्याला प्रत्यक्ष टेकलेलं दिसतं? शक्यता नाही. पृथ्वीची प्रदक्षिणा झाली तरी शक्य नाही. 22,000 मैल काय ते जायचं आहे ना, एवढं गेलं तरी पुन्हा होता तिथे होता. म्हणून ते जैन साधू त्याच्या मागे बोललो होतो ना गोष्ट, की त्या दगडावर तो माणूस बसला होता आणि हा चालणाऱ्याने त्या ह्याला विचारलं की हे बाबा मला असं या गावाला जायचं आहे, तर मला ते अजून किती लांब आहे, किती जावं लागेल? तर म्हणाला तसं म्हटलं तर गाव जवळ आहे, म्हटलं तर दूर आहे. तो म्हणलं म्हणजे काय करू मी नक्की, हे किती लांब आहे नक्की? तो म्हणला आहे ह्या दिशेनं तुम्ही चालत चालत राहिलात तर जवळजवळ एक 22,000 मैल तुम्हाला जाऊन यावं लागेल. मग ते गाव किती अंतरावर आहे? गाव हेच आहे ते.
तुम्ही फक्त दिशा बदलली तर गाव इथंच आहे, फक्त दिशा बदलली तर गावात जाऊ शकाल. मी गावाच्या बाहेरच्या या कट्ट्यावर बसलो आहे, या दगडावर बसलो तो गावातलाच आहे. ज्या गावात तुम्हाला जायचं आहे त्या गावातल्या दगडावरच मी बसलो आहे. तुम्ही म्हणलं तर गाव इथंच आहे. अजून तुम्ही दिशा न बदलता असेच जाणार असाल तर चक्कर काटून यावे लागेल सगळी. मग मनुष्याचं तेच होतं, तो किती वर्ष चक्कर काटत असतो, मग कधीतरी एकदम 17व्या वर्षी हा परमात्मा अंतरात आहे, मग ठीक आहे, तर मग तो इथंच होता की मग तेव्हा जेव्हा काय सातवीत होता का काय जे कॉलेजमध्ये होता, काय शिकवत होता, काय काय करत होता, शिक्षण घेत होता, काय करत असाल तिथे, तो तिथे तो दुकानात पण होता, आपल्या घरात पण होता, मग तो तिथेच आहे. तुमची दिशा जर बरोबर नसेल तर एवढी चक्कर काटावी लागेल. मग ती किती चक्कर काटत ज्याचे त्याला जेवढं हौस आहे तेवढं करावं त्याने, नसेल तर परमात्मा बसला जागी. तेव्हा हे ह्या सुखासक्तीची सीमा झाली असे देहसुखाची साधने काय झाले, जगाबरोबर जावं लागते, मोठा विषय आहे. जग हा आपल्या जन्माला आल्याबरोबर आपल्याला लागलेला कली आहे, साध्या भाषेत जग म्हणजे जन्माला आल्याला लागलेला कली, तो सोडत नाही. तर तो का सोडत नाही, तर ते तो जन्माला आला की तो काय म्हणतो, माझ्यासारखं सगळं चाललं पाहिजे. <clears throat> देहसुखाचे साधने काय होतं की तुम्ही जर नाही ती शोधली, तुम्ही जर नाही मोठेपणाच्या मागे गेला, जर प्रतिष्ठेच्या मागे नाही गेला, जर तुम्ही ती प्रतिष्ठा कमी लेखली, मान कमी लेखला, सगळं कमी लेखलं, तर जग म्हणतं हे बरोबर नाही. ही जगाची किंवा जगाची राहटी असते, तर त्यात हे सगळं मोठं बांधलं जातं. मग ते मोठं बांधलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही नाही केलं तर जग बाजूला ठेवतं, ते म्हणते यांना काही कळत नाही, असं आहे. आणि जे असे पळतायत ना ते बघा शहाणे खरे, म्हणून ते इथं तोच शब्द वापरला आहे, देहसुखाची साधने शोधिती ते शहाणे. बहुद्रव्य मिळवू जाणे तो पुरुष उत्तम. <laughs> बरोबर आहे, ते म्हणले तसंच आजही वाटतं की ह्याच्यापेक्षा हायर पॅकेज, त्याच्यापेक्षा हायर पॅकेज, त्याच्यापेक्षा हायर, इथं नाही तिथं नाही तिथं नाही, कुठं जिथं असेल तिथं जो पळेल तो खरा शहाणा बघा. त्यांना बरोबर आयुष्याचं सार्थक करायचं ओळखले असं आपल्याला वाटतं, प्रत्यक्षात हा कलीचा पाश, ऐसा कालाचा महिमा आहे ना. तसं देहसुखाची साधने शोधिती ते शहाणे, बहुद्रव्य मिळवू जाणे तो पुरुष उत्तम. पंचमहाभूतांचे मिळवणी सुखसोयी साधिती झणी, तीची म्हणती ज्ञानी जनरूढी. रूढी असं म्हणते, म्हणून रूढी भ्रम बाजूला ठेवा. <laughs> हे गीतेच्या आपल्या आरतीत म्हटले भावगीतेच्या, ते गीतेत तेच म्हटलेलं आहे की हे रूढीचे ह्याच्यात पडू नको, तू फुकट तुझं आयुष्य वाया घालवशील. तीची म्हणती ज्ञानी जन रूढी. जो भूतांचा जनिता, आपला सुद्धा, भूतांचा म्हणजे सगळ्याच सर्व भूतांचा जनिता, त्रिभुवनी जयाची सत्ता, तयासी न पाहता प्रकृती सुखे धुंडाळीती. आणि इथे जर चरित्रलेखकाची भूमिका काय असेल, अध्याय संपत आलाय, तर तिथे चरित्रलेखकाची जी भूमिका असते तो खरोखर जे महाराज म्हणाले, तात्यासाहेबांच्या रूपाने म्हणाले, ते खरं आहे की परमार्थ पोळलेल्यांसाठी आहे, आपण निवांत आहोत म्हणले.
ज्याला कुठेतरी दुःखाचा अनुभव आहे कसल्या तरी प्रकारचा, त्याला कदाचित ही शक्यता आहे की या वर्तुळाला भेद आहे काय, खऱ्या सुखाची कुठं वाट आहे का, हे तो बघू शकेल अशी परिस्थिती आहे. वास्तविक हे खरं माणसाला यामुळं वळावं लागावं, ही यात माणसाच्या दिलेल्या सर्व शक्तींचा पराभव आहे. त्याला दिलेल्या शक्तीच आहेत मुळामध्ये ह्या, की जिज्ञासा त्याच्याजवळ एवढी प्रचंड आहे की तो देव म्हणजे काय आणि खरं सुख म्हणजे काय, शाश्वत काय अशाश्वत काय, सगळं त्याकडे आहे. हे तिथं असलं काय प्राणीवर्गात नाही. मग इथे हे आहे, मग ते त्यांनी वापरलं नाहीच, पण धक्का बसल्यानंतर म्हणून त्यांचं बघा, बहुजन्मी जाहलो कष्टी काम क्रोधे घातली मिठी दुष्टवासना पाठी पोटी लुबाडी तसे तेणे जाहलो भिकारी. स्वतः ते सांगतात. गोपाळराव स्वतः जे सांगतायत हे चरित्राचे ज्यांना लेखन करा म्हणून ब्रह्मानंदाने अधिकार दिला सांगितलं, त्यांनी स्वतःची स्थिती सांगितली आहे ती कशी आहे. बहुत बहुत जन्मी जाहलो कष्टी काम क्रोधे घातली मिठी दुष्ट वासना भीती पोटी पाठी पोटी लुबाडी तसे तेणे जाहलो भिकारी. अंतरंगी पहा, किती माणसं अंतरंगात श्रीमंत आणि आनंदात आणि सुखात आहेत. अंतरंगात अशांत आहेत, भय आहे, काळजी आहे, चिंता आहे, उद्या परवा तेरवा सगळं. तेणे जाहलो भिकारी 84 लक्ष गेलो घरी परी शांती नसे अणुभरी कासावीस झालो. ते हे लिहितात. तर त्यांची कशा अवस्थेतून ते तिथे आले असतील. तव अवचटे ये सदनी पावलो तेथे श्रीमंतधनी भेटला करीतो विनवणी तळमळ निववा दातारा. बरोबर जे काय म्हणायचंय ते महाराजांच्याबद्दल त्यांनी म्हटलंय. तर तसं अशा ठिकाणी होतं ते त्यांना मिळालं, आपल्याला मिळो. तव अवचटे ये सदनी, कुठेतरी वर्तुळात एखादा एक कण कुठेतरी आला जिथे सावधान झालो एकदम, तेव्हा सावधानतेत परमार्थ येतो. त्यामुळे तव अवचटे ये सदनी पावलो तेथे श्रीमंत धनी भेटला करीतो विनवणी तळमळ निववा दातारा. वेदशास्त्रे वर्णिली कीर्ती तया क्षमा बोध शांती अनन्य भक्तीची संपत्ती वसत येते. इथं काय आहे? तर अनन्य भक्तीची संपत्ती. अनन्य भक्तीची संपत्ती कोणती? तर क्षमा, बोध आणि शांती. सगळ्या कर्मांना क्षमा आहे, भगवंताकडे गुरुकडे क्षमा आहे. तिथं असलं तरी शांत आहे, शांती आहे. आणि आपण किती प्रयत्न करून शांती मिळवायचे प्रयत्न जमणार नाही. तिथे शांती सहज आहे. तेव्हा तिथे शांतीही आहे, क्षमाही आहे आणि आपल्याला उमज पडावा अशा भाषेतला बोधही आहे. हे सगळं तिथं वावरतं. अनन्य भक्तीची संपत्ती वसते इथं. म्हणून उपमेसाठी एक वापरलं तेवढं. कर्ण नाशिवंत दाता सद्गुरु देई शाश्वता.
पुनरपी मागण्याची आस्था अल्पही उरे ना. आपल्याला तेवढं पाहिजे. तेव्हा काय पाहिजे हे कळलं की मनुष्य बरोबर मागतो. तर निदान तेवढं कळलं तरी आपण लीलामृताचं काहीतरी सार्थक केलं ते आपल्यात हो प्रार्थना करूया. आणि त्यांना ते तिथे मिळालं, ते जे मिळालं आपल्याला मिळो. पान 116, पद 158. तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, येता मन समाधान समाधान, येता मन समाधान समाधान, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. हाची लाभ मिळे खरा, हाची लाभ मिळे खरा, भाव भक्ती येई घरा, भाव भक्ती येई घरा, पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. संत भेटी सर्व काळ, संत भेटी सर्व काळ, होई मन ते निर्मळ, होई मन ते निर्मळ, पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. विश्वनाथा शुद्ध मन, विश्वनाथ शुद्ध मन, ओळखे देव सदालीन, ओळखे देव सदालीन,
पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. येता मन समाधान समाधान, येता मन समाधान समाधान, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. जानकी जीवन स्मरण जय जय राम.